समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कुरोली येथील श्री सिद्धेश्वर विद्यालय सिद्धेश्वर विद्यालयामध्ये वरुड येथील माजी सैनिक सुभेदार कैलासवासी लक्ष्मण बाळू मोहिते यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर उपक्रम म्हणून अनेक बक्षिसांची अनोखी भेट दिली आहे. या अनोख्या बक्षिसांमध्ये प्रत्येक इयत्तेच्या वर्गातील प्रथम क्रमांकाच्या विद्यार्थ्यास रोख रक्कम 1000 रुपये, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह अशा स्वरूपात देण्यात आले. सदर उपक्रम दरवर्षी चालू ठेवणार असल्याचं सांगण्यात आलंय. सदर आगळावेगळा उपक्रम शाळेचे माजी मुख्याध्यापक माननीय गोविंद डोईफोडे सर आणि कैलासवासी लक्ष्मण मोहिते यांच्या पत्नी श्रीमती शांता मोहिते, मुली मनीषा, सुजाता, सुषमा, रुपाली, सीमा, भागाधिकारी हरिहरेश्वर, सप्तमा अमेरिका, रेखा, कैलासवासी सुरेखा नातू, डॉक्टर शुभम कैलास मोहिते, नाद गौरी कैलास मोहिते, जावई कैलास मोहिते आणि उमेश महामुनी सुतार यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला. कार्यक्रमात सिद्धेश्वर शिक्षण मंडळाचे अध्यक्ष रामचंद्र काशीनाथ देशमुख, मुख्याध्यापक घोडके सर, माजी कला शिक्षक काळोखे सर, निवृत्त नायब सुभेदार नारायण शंकर महामुनी सुतार, यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त चंद्रसेन देशमुख यांची प्रमुख उपस्थिती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन GP Deshmukh आणि क्रीडा शिक्षक VP Deshmukh यांनी केले. कार्यक्रमात सिद्धेश्वर विद्यालयाचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, सिद्धेश्वर कुरोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.